आहे आणि या सभेच्या ठिकाणी आपण आता पाहतोय राष्ट्रसेवा दलामध्ये ही सभा आयोजित करण्यात आली होती आणि चार ते पाच दिवसापूर्वी हे पोलिसांना भाजपकडून खरं तर सांगण्यात आलं होतं ही सभा होऊ देऊ नका. प्रामुख्याने भाजपचा विरोध जो आहे तो निखिल वागळे यांना आहे, कारण निखिल वागळे यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्या ट्विटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतरत्न जो आत्ता नुकताच देण्यात आलेला आहे लालकृष्ण अडवाणी या दोघांच्या संबंध संदर्भात एक ट्विट केलं होतं आणि त्या ट्विटच्या विरोधात खरं तर भाजप आहे आणि त्यामुळं भाजप जे आहे ते या ठिकाणी आपल्याला आक्रमक झाली पाहायला मिळते. आणि राष्ट्रसेवा दलाच्या बाहेर आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचे कार्यकर्ते दोन्ही आक्रमक आहेत. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. तीन ते चार दिवसापूर्वी भाजपने एक पत्र जे आहे ते पुणे पोलिसांना दिलं होतं आणि या ठिकाणी जो कार्यक्रम होतोय तो कार्यक्रमात निखिल वागळे यांना त्यांचा प्रामुख्याने विरोध असल्यामुळं त्यांना या ठिकाणी येऊन देऊ नका असं सांगण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर हा कार्यक्रम होणार असं आयोजकांकडून सांगण्यात आल्यानंतर आत्ता सहा वाजता खरं तर हा कार्यक्रम सुरू होतोय. त्या पार्श्वभूमीवर पाच वाजता या ठिकाणी मोठ्या संख्येने भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवारांची हे एकत्रित येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत आहेत आणि निखिल वागळेंच्या विरोधात घोषणाबाजी करत आहेत. त्यांना या ठिकाणी येऊ देऊ नका असं प्रामुख्याने त्यांचं म्हणणं आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या ठिकाणी खरं तर हा सगळा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. आयोजकांनी ज्या लोकांना या ठिकाणी या कार्यक्रमासाठी बोलवलं होतं.
नक्कीच नक्कीच सचिन, आपण बघतोय की एकूणच या सभेमध्ये आता भाजप कार्यकर्ते देखील आहेत आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे देखील कार्यकर्ते आहेत आणि दोघंही आमने सामने आहेत, पण या सभेमध्ये राडा झाल्याचं बघायला मिळतंय. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.